Sandhya Live आवाज. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. वारुळवाडी तालुका जुन्नर येथील गणेश खंडू डोके, वय वर्ष 42, राहणार अभंगवस्ती, वारुळवाडी, तालुका जुन्नर या घरमालकानं भाडेकरूची पोलीस ठाण्यात माहिती न दिल्यानं त्यांच्यावर नारायणगाव पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला आहे, अशी माहिती नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी दिली आहे. घरमालक गणेश डोके यांनी वारुळवाडी ग्रामपंचायत हद्दीतील अभंग वस्ती येथे इतर राज्यातून आणि जिल्ह्यातून आलेल्या 5 जणांना मागील 2 वर्षांपासून स्वतःच्या मालकीच्या 5 खोल्यांमध्ये भाडेतत्वावर भाडेकरू यांना खोल्या भाड्यानं दिल्या होत्या. या भाडेकरूंबाबत त्यांनी नारायणगाव पोलीस ठाण्यात माहिती दिली नव्हती. नारायणगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी 15 दिवसांपूर्वी पोलीस ठाणे हद्दीतील घरमालकांनी आपल्या घरामध्ये भाडेकरू ठेवलेले असल्यास त्यांचा करारनामा आणि भाडेकरू संबंधीची सविस्तर माहिती देण्याचं आवाहन त्यांनी केलं होतं. डोके यांनी सविस्तर माहिती दिलेली नसताना त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या आदेशानुसार घरमालकांना भाडेकरूंची माहिती संबंधित स्थानिक पोलीस ठाण्यात देणं बंधनकारक आहे. याबाबत नारायणगाव पोलीस ठाण्याच्या वतीनं आवाहनही करण्यात आलं होतं. मात्र याकडे गणेश डोके यांनी दुर्लक्ष करून आदेशाचं उल्लंघन केलंय. याबाबत पोलीस कर्मचारी दत्तात्रय सोपान ढेमरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गणेश डोके यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी मंगेश पाटील, नारायणगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.